तुम्हाला स्वयंपाक करायला लावायला पाहिजे.
ए मी अशीच करतो, गरम पाण्यात आई सोडून द्यायची, अशी लूज झाले का ते टाकून आणि द्यायचं त्याच्यावर झाकण.
कुठे शिकले तुम्ही तिकडं? कुठे गेले तुम्ही फिरायला शोभा मागं? मला करू लागते कपडे काढून आणणं का ग बाबू?
तुम्ही पण या, तुम्ही पण तुमच्या आईला हेल्प करू लाग. माझ्या आईला बरं नाही म्हणून मी पण तिच्या तिची मदत करत आहे.
गोड मैत्रिणी, ताई, दादा, काका, मावशी, आजी, आजोबा आणि आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पा आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. आज अवतार माझा असा आहे कारण की मला ना खूप ॲसिडिटी झाली आहे, झोप वगैरे नाही ना, शिव अजून लहान आहे ना.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
Very good. <laughs> भेंडी कापली तू सगळी?
नाही.
ते मला कपडे धुवायचे, मी तिला म्हटलं मी कपडे भिजवते, मी पोळ्या करून ठेवल्या. पाणी आमच्याकडे आलेलंच नाही अजून, उद्या येणार आहे, आता शुक्रवारी पाणी येणार आहे असं. वीरा इथं माझी भेंड्या चिरते, मग दाखवते. ती ना असं छोट्या छोट्या गोष्टी मला भरपूर मदत करत असते. खूप छोटी आहे पण मुलींची मायाच वेगळी असते. माझी वीराना भेंड्या चिरते तेव्हा तिने चिरल्यात भेंड्या. तिला फक्त एकच भेंडी मी चिरून दाखवले, म्हटलं बाळा असं कर, कारण की मला ना थोडंसं आज हे झालंय तर ते मुलांना कळतं लगेच. तेव्हा ती साईडला पण ठेवते असं. तिला सांगितलं ना की कडेचं आणि असं साईडचं काढून ठेवायचं, तर बरोबर चिरती. सगळ्या भेंड्या तिने चिरलेल्या आहे. वटाणा वगैरे सोलणं असे छोटे छोटे कामं ती मला करू लागते, कपडे काढून आणणं. का ग बाबू?
तुम्ही पण या, तुम्ही पण तुमच्या आईला हेल्प करू लाग. माझ्या आईला बरं नाही म्हणून मी पण तिच्या तिची मदत करत आहे.
हळूहळू काप हा.
हा.
त्या ती भेंड्या पण तिनेच पुसून ठेवल्या, मी तिला फक्त स्वच्छ धुवून दिल्या याच्यामध्ये. तिने कोरड्या केल्या मस्त छान रुमालाने, तिची तिनेच घेतला रुमाल आणि मस्त आता छान भेंडी कापते वीरा माझी. ऐक ना, तू कापशील ना हळूहळू, चाकूल धारे बरं का पण. मी घेऊ का तवर कपडे भिजवू का? म्हणजे भिजल्यावर चांगले निघता ना. हळूहळू काप हा बाबू.
मग माझ्याकडे
हा लगेच तू आंघोळ, तुला आंघोळ घालते ना मग. आळस येतोय. <laughs> हळूहळू कर कट मस्त छान, हळू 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 एकदम हळूहळू करायचं, आल्हाद काम करायचं, वेळ लागला तरी चालेल. हळूहळू चिर, भारी चिरला ना, मोठं माणूस सुद्धा एवढं छान चिरणार नाही एवढं छान माझ्या वीराने भेंड्या चिरले. मस्त काम करते माझे बाळ. कमेंट्स करा मग माझ्या वीरासाठी, छान छान सबस्क्राईब करा. हो ना वीरो? चल
चावला.
जास्त चावला. चला बाबू चिरून सगळ्या भेंड्या. Very good, thank you. तर गुरुवारची शक्यतो मी फरची पुसतच नाही, पण कसं मी आम्ही दोन तीन दिवस आल्यानंतर मम्मीकडनं डायरेक्ट मळ्यामध्ये जाणं झालेलं, त्यामुळे फरची राहून गेली. नाही तर मला रोज शिवमुळे फरची पुसावी लागते. मुलं असतात ना घरामध्ये, त्यामुळे आपल्याला फरची नेहमी क्लीन करावी लागते. आता पावसाचे पण दिवस आहे, जंतू वगैरे आपल्या डोळ्यांना दिसत नाही पण असतात ना. शिव कसा उचलून खातो खालचं, तर मी हप्त्यातून दोनदा ना हळद, मीठ, गोमित्र टाकून फरची पुसते आणि बाकीच्या दिवशी इतर दिवशी ना फिनेल, सनी फिनेल वापरते मी फरचीसाठी. शिवमुळे मला रोज पुसावंच लागते. वीरा पण लहानच आहे अजून, तसंच आणि घर जेवढं स्वच्छ असेल तेव्हा छान पण वाटतं. गिरा ती करायची, पाणी गरम करून नाही दिलं.
मसाला सोडायचा राहतो आधी, कसं केलंय याच
नाही नाही, वरून टाकलं तरी चालेल. हम्म. टाक का आता मसाला.
मी म्हटलं होतं मी स्वयंपाक करते म्हणून.
माझं काय नाही.
ना पप्पा हो आयुष्यात पहिल्यांदा अशी मॅगी केली असेल.
हो. कोणी?
<laughs> पहिल्यांदा आयुष्यात अशी मॅगी केली असेल.
हा, मी अशीच करतो मग.
हा अशी विचित्र सारखी.
हा.
तुम्हाला स्वयंपाक करायला लावायला पाहिजे.
नाही, मी अशीच करतो. गरम पाण्यात आहे सोडून द्यायची, अशी लूज झाले की ते टाकून आणि द्यायची त्याच्यावर झाकण.
<laughs> कुठे शिकले तुम्ही तिकडं? कुठे गेले तुम्ही फिरायला शोभा मागं केदारनाथ ना?
मग कसं करता सांग बरं.
अशी करता काय मॅगी?
मग.
जास्त हलू नका आता, पाणी सुद्धा उकळून दिलं नाही. सकाळी चांगली म्हटली होती स्वयंपाक करू का नको म्हणे. मस्त आज ना छान आंबे आणले स्वामींसाठी ना, आंबारस आणि पुरी करणार आहे मस्त. पीठ पण भिजवून ठेवलंय मी पुरीचं, तर भिजलं का पुऱ्या छान येतात, मस्त फुगतात. पीठ भिजवून ठेवलं असं थोडंसं काय म्हणतात त्याला, पातळ नाही मळायचं, थोडंसं आपण पोळ्या करतो त्यापेक्षा थोडंसं ना घट्ट मळून ठेवायचं. मळून ठेवलं, भिजून देणार मी आता थोडा वेळ. पापड्यां ते पण काढून ठेवलं, एक एकच काढलंय, कुरडे ते आम्ही खात नाही, पण महाराजांसाठी आज नैवेद्य ठेवायचं आहे ना, त्याच्यामुळे
आई या बघ तिकडे
बिरापिठाच्या रिंग वगैरे असं काही काही करते. बटाटे पण उकडवले, बटाटे चटणी करणार आहे छान मस्त. चला आंबारस करायला घेते मी आता. बाबाला खूप भूक लागली, कारण की नाश्ते जेवलेच नाही आज, काम होतं ना ऑफिसमध्ये.
तुला पण बनवायचे का बाय?
आंबारस खालाच नाही का कधी घ्यावे जास्त,
नाही,
पाऊस चालू झाला ना त्याच्यामुळे.
आता तर खातोय.
हम्म आता खातो आम्ही ना, आंबारस सगळ्यांनाच आवडतो, पण ह्यावेळेस काही अक्षय तृतीया झाली लगेच पाऊस चालू झाला, जास्त काही खाणंच झालं नाही. केला पण नाही मी. नंतर मम्मीकडे गेली, महाराजांना नैवेद्य दाखवायचं होतं आज गुरुवारी, म्हटलं चला आज करू, घरात पण खातील सगळे. होतो ना असं पिळून आंबारस करायचो असं मला आठवतंय चांगलं. तेव्हा मिक्सर वगैरे म्हणजे परिस्थिती थोडीशी हेच होती, म्हणजे काय म्हणतात, पण मग होतं तरी आमच्याकडे मिक्सर, पण मग एवढं माहीत नव्हतं ना, लहान होतो. आणि तेव्हा पूर्वीच्या आपल्या आजी त्या जसं करायच्या तशाच मम्मी त्या पण करायच्या. आता यूट्यूबवर सगळ्या रेसिपी वगैरे सगळं असतं ना, मग पटकन बघून केलं जातं. मिक्सर आले सगळे, आता एवढं नवीन नवीन सगळ्या गोष्टी आल्या ना.
तर इथे मी ग्लासनेच आहे ना आपल्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतल्या, एकसारखे येतात ना. माझ्याकडे ना वाट्या आहे, भरपूर वाट्या आहे, पण आहे ना त्याला कळ म्हणजे असं काट नाही आहे ना ग्लासला, माझ्या काट आहे ना, त्याच्यामुळे ग्लासनेच मी आज मस्त छान करून घेतल्या. मम्मीने दिलेला कुरडा आहे मला, तेल थोडं जास्त तापलं त्यामुळे थोडी लाल झाली, पण एकदम मस्त एकदम पांढऱ्या शुभ्र आणि एकदम मोठा मोठा कुरडा होता मम्मीच्या. मम्मीला कसं गावाकडे मोठाच कुरडा आवडतं. ही नागलीची पापडी मी एक एकच तळलं, कारण खात नाही कोणी, ते एक एक तळलं तरी ते तसंच राहून जातं. पूर्ण कढई भरलेली एकदम छान. ही तांदळाची पापडी ना मी तळून बघितल्या, मम्मीने दिल्या, मी म्हणजे तळलेल्याच नव्हत्या अजूनपर्यंत, म्हटलं चला तुम्हाला एक शेअर करूया. ही ज्वारीची पापडी आहे, खूप चांगलं असतं, हेल्दी, मम्मीने करून ठेवलेलं. आणि त्यांची कशी ऑर्डर असतात ना त्या आहे ना घरगुती, म्हणजे असं गृहउद्योग आहे छोटासा बचत गटाचा त्यांचा, ते करत असतात असे कुरड्या वगैरे वगैरे आपले फराळाचे जे असतात ना सगळं करतात ते वर्षभराचं. खूप लांब लांबच्या ऑर्डर येतात त्यांच्याकडे, नाशिक वगैरे तिकडनं येतात. पुरी तळताना शक्यतो आपण जी खालची बाजू असते ना आपल्या पोळपाटाच्या साईडची प्लेन बाजू, ती टाकायची आधी, म्हणजे पुऱ्या छान येतात. आणि पुऱ्या ना सारख्या आलटपलट नाही करायच्या, एक बाजू एका वेळेस एकच बाजू तळून घ्यायची, नंतर दुसरी बाजू. आणि शक्यतो आहे ना पुऱ्या करताना तेल किंवा आहे ना आपल्या कोरडं पीठ असं त्याचा यूज नाही करायचा, नाही खूप तेल ओढतं ते, नंतर अशा पचपचीत होतात पुऱ्या. मी केल्या ना एकदम छान पुऱ्या झाल्या, तेल नाही काही नाही, मग खायची पण इच्छा होत नाही आपल्याला तेलकट तेलकट. किती छान टम्म फुगलाय मस्त, काहीच नाही, एकदम छान एकदम सोप्या पद्धतीने केलेलं आहे. नेक्स्ट टाइम तुमच्यासोबत <laughs> रेसिपी पण शेअर करेल. इथे बटाट्याची भाजी लगेच टाकून घेते, मिस्टरांना खूप आवडते, वीरा पण माझी खूप आवडीने खाते, मुलांना तर सगळ्यांनाच आवडते बटाट्याची भाजी लहान मुलांना, आणि मिस्टरांना तर खूप आवडते म्हणजे बटाट्याची भाजी त्यांना कधी दिली तरी ते खाऊ शकतात अशा पद्धतीने केलेली. तर आमची मम्मी ना आम्हाला स्कूलमध्ये द्यायची बटाट्याची भाजी, तेव्हा लहान होतो ना तेव्हा बटाटे पापडाची मिरची असं खूप द्यायची आमची मम्मी. नंतर त्या गोड चाणक्या असायच्या ना, म्हणजे कुठे आम्ही ट्रिपला वगैरे गेलो ना, माझी मम्मी आवर्जून अशी बटाट्याची भाजी त्या गोड चाणक्या पोळी असं द्यायची. तुम्ही पण म्हणजे तुमच्यासोबत पण असं झालं असेल लहानपणी तर मला नक्की शेअर करून सांगा तुम्ही काय न्यायचं टिफिनला वगैरे. अशा छान आठवणी असतात, आज खूप छान आठवणी पण निघाल्या, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. चला बोलता बोलता गप्पा मारता मारता आपली बटाट्याची भाजी पण झालेली आहे.
अजून
आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका. करते उद्या पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री सर्वांना.